प्रत्येकाला हे माहीत आहे की या विश्वात जन्मलेल्या प्रत्येकाला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरूंचे चरण धरावे लागतात. आपण सर्व सेवेकरी भाग्यवान आहोत की आपले गुरुपद साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांनी घेतलेले आहे. अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्यात मार्गदर्शन करण्याची प्रार्थना त्यांना करण्याचा हा दिवस आहे. त्या दिवशी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडशोपचार अभिषेकासह सकाळी भूपाळी आरतीनंतर पूजा करावी. त्यांचे चरणतीर्थ घ्यावे. चरणतीर्थ घेताना अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यम शीर्षे धारयाम्यम असे म्हणत 11 माळी करण्याचा आणि सारामृताचे 3 अध्याय वाचण्याचा संकल्प करावा. सत्य बोलावे, आपल्या धर्माप्रमाणे आचरण करावे. श्री स्वामी समर्थ मंत्राचे व आपल्या सर्व संस्कृतीतील ग्रंथाचे स्तोत्राचे, गायत्रीसारख्या दिव्य मंत्राचे जप, वाचन, चिंतन, हवन नियमित करावे. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, स्त्री देवता भव, परस्त्री माते समान हा अनमोल संदेश भारतीय संस्कृतीचा वारसा म्हणून जतन करावा आणि नवीन पिढीवर सुसंस्कार यशस्वीरित्या करावे.